फिर
चला, तुमच्यासोबत नसते गेले तर बरं झालं असतं.
नीट खाय ना.
काहीच घेऊन नाही येत, नुसतंच फिरून आणतंय.
काय घेऊन आणलं नाही काय तुला? काय पाहिजे तुला?
काय घेऊन आलंय? तशी शॉपिंग करून द्या म्हणलं होतं तर गोळा उठायलाय.
शॉपिंग काय आता कुठं न्यायला पाहिजे तुला?
काहीच घेऊन देत नाही पहिली गोष्ट.
काय
ऋषा लय चाललाय.
काय अरे काय इथं चाललंय, मला काय नाही असं नाही तसं मोकळ घेणे त्याने बोंबलं ते.
फिर एक ख्यापास तोंडाची.
अरे यार हे बकरच काही आयला लय चांगलं खांड केलंय बा तो.
हा घेतलं. हा
कितीला आहेत बकर ही? काय
घ्यायचं का काय तुला?
नाही विचारलं.
बघा ना भाऊजी, थोडीशी शॉपिंग कराय काय सांगितली, तिथून तनतन करीत माणूस इथवर आलाय, काहीच करून घेऊन देत नाही मला हे.
घ्यायचं असतं ऋषा, द्यायचं असतं.
अरे हिला काय कमी पडलंय का? सोनं बिनं सगळं करतोय इथं, मला सगळं तुकडं भेटत नाही खायला मला.
म्हणून हे बघा, म्हणून असलं घालून फिरते मी.
काय हवस बघितलं का?
हाऊस आहे मला.
अरे झालंय तुझं लग्न,
अरे मला पण मस्त माहिती माझं लग्न झालंय, त्याला कोणत्या गोष्टीला कमी.
नाही तर असं शाळा वळत होतो.
हे असं बोलत आहेत पिसाळ्यागत, पिसाळ्या कुत्र्यागत.
हा म्हणजे लहानपणी मला पिसाळ कुत्र चावलं असं म्हणते का तू?
फिर एक खाय ना त्या का जागेवर देवा घेऊन लागा.
बिनधास्त.
अरे काय हिला देतोय म्हणे, थोडस दम निघत नाही पैसे.
पर मी काय म्हणते, ह्या शेळ्या कितीपर्यंत घेतल्या तुम्ही?
त्यालाही स्वस्त घेतलेत ना त्या जे व्यवहार चालू आहे ना आपला, म्हणजे त्यापेक्षा कमी आहेत.
तरी बी एक शेळी कितीला ऐकन?
का
घ्यायची काय तुला?
तुम्ही शांत तर बसाव, तुम्ही तर तुम्ही घेत नाही तर.
हट्ट पूर्वीचा लागा बायकोचे
काय तिचा हट्ट पोर तो.
हा, मी बी तेच म्हणते.
लागा ते झाड पार वाळून गेलं. आता झालंय लग्न तर नीट सांभाळ की बायको.
त्याला कोणत्या गोष्टीत कमी आता तवा. इथं मला तर आता ती चावून खायचं बघायला लागली आता.
बायको ती ऐकावं तर लागन तुला.
अरे ऐकत तिला कुठं नाही म्हणलं मी, तिचं ऐकतोय.
ऐकत कधी?
मग काय ऐकलं नाही का? अरे ऐकलं नाही का सांग मला.
काहीच नाही तर ऐकत.
अरे ऐकलं की कमी अशी करते तू.
डोकान देखता बुग भूषण मारताय बायकोच ऐक.
हा भूषण तरी म्हणलं असं कसं बोलायला नाही भाऊ ही कसं हिला सोनं करून.
खरंच ऐकत नाही काय देऊ काय काय लागा ऋषा, एक तर लग्न होत नव्हतं, झालंय ते भेटली असली सोन्यासारखी बायको तुला.
अरे पण मी काय म्हणतोय, अरे मला पण इकून तिकून कोण तरी पैसे गोळा करावं लागते ना रे, हाय का नाही?
तुमचं झालंय का लग्न भाऊजी?
नाही माझं नाही झालं.
झालंय का? मी बी तेच म्हणते, तुमचं लग्न तर नाही झालं.
नाही हा माझं नाही झालं अजून.
सारखं पलीकडं.
तिकडे गठुड आहे का तुझा? इकडे हो ना.
आव बोलते त्यांना दोन शब्द.
होय मग इकडे थांब ना तू, का आम्ही काय तर काय चावत आहे का?
बरं इकडे या.
होय हा
म्हणजे वहिनीच्या नात्याने पण बोलायचं नाही का मॅम ऋषा?
मग अरे इकडे थांब तू गोमे, इकडे थांब का तुला
अरे थिर
आव विश्वास
कानात दात काढू घाल आमच्या डोक्यात.
ना थिर,
इकडे थांब की
मध्ये मध्येच करते खाती शिळी.
ग बसा, मधी मधीच करतय माणूस बी.
हा
मी काय म्हणते, तुमचं लग्न तर नाही झालं, मग
माझं नाही झालं.
मग तिकडे गठुडं फिरलं का?
तुम्हाला
इकडे थांब ना, असं थांब ना इकडे अलीकडे हो की.
व्हायचं नाही हा?
अरे थिर बघा ना ती शिळी.
घाला डोक्यात, डोक्यात घाल, त्या शेळीच्या डोक्यात घाला म्हणते.
म्हणजे माझ्या डोक्यात घालायचंय का?
तुम्ही कल्पना का करता तो?
काय तो मेंदू भादाळ आहे का काय मला तीच कळा नाही का?
बरं मी
हा
बुद्धी वाट टायमाला कुठं काय?
मला बोलू द्या का त्या? मला बोलू द्या ना.
बोला बोला.
हा, तुमचं तर लग्न नाही झालं भाऊजी.
नाही अजून
आणि बघा ना, ज्याला भेटतंय त्याला थोडी बी कदर नाही आहो, तुम्हाला नाही तर.
संभळे जा ना नीट ऋषा.
हा
इकडे हो ना, काय तुला काय हे झालं का? इकडे तर पडणार कमन अशी करते होय. बरं काय म्हणतो बोल. हा तुला कोणत्या गोष्टी कमी नाही सांग. आज सगळे गोष्ट सगळं पुरतोय काय तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
काय पाहिजे म्हणजे?
मंदिरातले घंटे टन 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 ते पाहिजे, मंदिरातली घंटी.
हा वाजवायला.
पाऊस यायला. मी काय म्हणते जरा इकडं व्हा की असे.
हा बरं हा चालेल. हा हा
हा
दोन पाटीत
मग लग्न नाही? हा दोन नाही बाबा, काही बी नका म्हणे तुम्ही.
मग
खरंच तुमचं लग्न नाही झालं?
नाही ना झालं.
आधी बघाय तरी यायचं.
काय आला
शियाळ्यात घरी म्हणते बर का, घरा शाळ्यात घरी घरी शाळा बघा यायचं.
शाळ्या ऋषा आहेत शाळ्यात.
मम्मीची इथे लय मोठ्या शाळ्यात.
आई तवा तर नव्हतं ना कळलं
याच्या सोबत यांच्या सोबत आलतात ना तुम्ही.
नाही, पण ही बोकड लयच मध्ये मध्ये करतोय. ह्याला पाय बांधून हाणणार एक दिवस मी.
डोकं फोडाय पाहिजे, पाय बांधून नाही.
तिथं तर बोकड नाही, मग तुम्ही हाणायचा प्लॅनिंग केला काय माझा?
हा अरे ऋषा नीट बघ की,
बोकड आहे ना तिथं.
पुढे आता पाठी सगळे त्या तुम्हाला काय दिसत नाही का?
कुठे
तुमच्या डोळ्यात काय हे वाढच वाढले काय?
काय?
ह्याला नाही काही कळत.
हा हा
काय म्हणजे हा म्हणजे मला
ते झाड वाळून टाकलंय, तू ग बस.
हा
काय कळत नाही.
बोला ना वहिनी, काय नवीन जुनं सांगा की.
हा
सगळंच सांगायचंय पर टायमिंगच नाही.
इकडं हो. अरे बायको आहे माहिती.
तुमचीच बायको आहे, शांत बसा.
मग वहिनीच्या नात्याने
हा मग इकडं आली का सारखं माणसाने?
तुम्हाला लय काय काय बोलायचंय पण आता काय सांगू, हे संग आहे.
बोला तेच.
म्हणजे मी संग आहे का?
ऋषा ऐक की, आई आई
शेळ्या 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 राखा.
अरे
शेळ्या राख की एवढ्या थोड्या वेळात
तिकडे पळ, बायको आहे माझी ती.
अहो माझी मैत्रीण आहे, माझी मैत्रीण संग लग्न लावून देते की.
इकडे थांब.
जुळू दे की लाका, जुळू दे.
हा
काय जुळीतो?
तू झालंय लागा का लग्न उद्या जुळू दे माझं पण.
अरे काय हा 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 चलून
थांब ऐकत जा. सांगा की नवीन जुनं सांगा की तुमचं.
लय मोठं सांगायचंय आहे ना, लय मोठं बोलायचं बरं.
काय
आता काय करू, हे मध्ये मधीच करताय तुमचं म्हणजे बोकुड
मी म्हणजे मी बोकड आहे का?
त्या बोकडा. अरे बोलू दे की ऋषा, इकडे आहे बरं तुम्ही.
इकडे हो, माझी बायको आहे ती.
अरे थोडं लग्नाचं होऊ दे लागा, बोलू दे लग्नाचं.
कशाला झाले तेच कळना.
थांब थांब, लग्नाचं बोलू दे. तू ऐक. हा सांगा.
माझी एक मैत्रीण आहे बरं का भाऊ.
नाही नाही त्याच कानात सांग.
बघा बघा आधी तुम्ही बोला, बोला की तुम्ही बोला.
अरे केस उपट उपट माझे केस.
नाही तुझ्याच कानात सांगत त्या.
हा केसा जिंदा करून आधा हे करते मला उचली ती.
अरे बाबा मग जरा पलीकड थांब की, अलीकड अलीकड कुठे येतो तू
थांब की बोलू दे.
हा थांब
तुम्ही?
आहे की तुझी बायको मस्त.
हा
ना, थांबलो थांबलो.
सांग.
मला ना तुम्ही लय आवडत.
अयो मला
हा असं आहे का? इकडं तरपड आवडत
काय बरं पलीकड जरा असे नुसतं होत तिकडं होत तिकडं.
पण तुम्ही आवडत पहिल्याच पासून.
तुम्ही कम नाही बरं आले तुम्ही माझ्या घरी रिश्ता घेऊन? हे कशाला भंजाळ्याला आलं तर मला मग
म्हणजे मी भांजाळे जाऊ द्या.
त्या दिवशी यांनी माझी, त्या दिवशी काय झालं, यांनी माझी गाडी नेली.
ऐका येतंय काय त्याला?
हा मी भांजाळे ना लहानपणी.
ऋषा अरे ती बोकड धर रे, तेवढं बोकड धर ना,
ते आता जेवणामध्ये काय टाकलं होतं काय माहिती बा, तरी म्हणलं.
ती बोकड धर ना तेवढं.
हा बोकड धरायला आहे का नाही
हा धर धर.
मग काय म्हणता?
हो त्या दिवशी यायचं होतं पण ह्यांनी गाडी नेली.
कुठं?
मला काय माहिती तुम्हालाच बघायला येणार आहे. असा गोळ झाला ना किती आता.
काय तुमच्या हातातून गेलं का नाही बरं भाऊजी?
हा तवाच बोकडाच पाय बांधला असतं तर आता
हातातून गेलं आता काय उपयोग?
आता मी तुमची मग तेच ना, आता मी तुमची असते.
गावात खायची पाळी नसती ना आली मला ही.
हे भयकलाची
<laughs> द्या सोडून.
कोणाची कोणाची?
मी आता सध्याला कुणाचीच नसते असं म्हणायचंय मला. मला लग्नच करायचं नव्हतं हे सांगते का नाही मी तुम्हाला?
हा ह्यांना लग्न होतं घरात ऋषा.
पण उगाच. हा
कसं तुला माझी गाडी सुचली आणि तू कसा र माझीच होती ना.
तुमचीच गाडी होती वय ती आणलेली, काहीच भारी गाडी होती खरंच.
खरं
तुमच्यासारखीच.
ऋषा अरे तेवढं बोकाड धर की.
तुझं ना हाण लागा.
का रे तुझे पार त्या मकात गेलेले हानीत होतो मी, त्या झाड वाळून टाकलंस तू.
त्यांनी मला बघाय गाडी दिली होती का नव्हती गाडी मला बघा यायला ह्यांनी.
कधी?
मग ही धरा त्यांचं बोकड हाना, बोकड हाना,
मी काय करू?
हान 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 म्हणे हान.
बोकड हाना, हाना.
इड ई द्या सोडून.
तुम्ही करता का लग्न?
हा मी लग्न करतो. हा मला काय होत नाही.
खरं करता ना? 100%.
हा इकडं माळाला आपल्या एक झोपडी बांधू आपली.
झोपडी कशाला बांधायची?
मग
झोपडीत राहतो, राहू का मग मी घरात?
मग कुठं राहायचंय? बर ते सोडून ह्याला
घरात ना देऊ का सोडून? खरंच मी लय वैतागले.
ए गेलं बोकाड
गेलो होय, लय लवकर गेला का?
गेलं तिकडे.
गेलं बोकड.
मध्ये मध्येच करतोय ती बोकड म्हणे.
घरी तू तिकडे हाण ना मग कर ना केस त्याचं.
मला बी वाटतं ह्यानीच नुसतं साळावा. बोकड बोकड बोकड.
नाही काय जाऊ दे, काय मनात मन मला.
बरं तुमचं काय चाललं होतं? तुमचं काय भांडणं काय चाललं होतं तुमचे?
अहो काहीच घेत नाही, शॉपिंगच करीत नाही. ते पदर बी माझं तुमच्याकडे सारखं पळत आहे का म्हण काय की
हा मग ती कसं असतं. अयो साडी जुनी आपली ही खराब दिसते राव. चांगले चांगल्या साड्या घ्या जा चांगल्या चांगल्या त्याकडून.
घेतली 500 टिकल्याची, त्यालाच म्हणते तर 1000 आणि 2000ची घेतली. हाय का साडीमध्ये काहीतरी? हाय का हे? हाय.
अरे घेतली तर मेहरबानी म्हणा माणसाने.
असलं एक बोकड इकलं ना मी, असलं असलं एक बोकड इकलं ना तर अख्खी साडीचं दुकान टाकून देईन मी. हा साडीचं दुकान
अयो मला साडीचं दुकान नाही टाकायचं, मला हे हातात ते अंगठी करायची.
घेईन ना, कर सगळं कर, सोडून आधी. मी फिराय पण जातो. हा
मला पर घेऊन चला जा ना.
नेमकी ऋषा मला सांगत जा,
हा
काय
नाही तू मोकळा असल्यावर म्हणजे कसं मला फिराय घेऊन जायला.
हा
हा तसं काय.
काय
मी मी जात जाईन. तुम्ही आला टायमिंग नाही ना भेटत आपल्या रानातल्या कामाला सोडून मला फिरायची सवय.
आणि एकुलती एक बायको ही चांगली हट्ट पूर्वी जा ना.
हम्म हम्म
काय पुरेल नाही काय तुझ्या हट्ट होय?
लय लय मोठे.
हा लय असं काय तुला हे करावं काय काय माहिती.
वहिनी ह्याचे लय लफडे होते,
पोत्यान पैसा तुला हे करावं सोनं टाकायला.
ह्याचे लय लफडे होते, ह्याचे
अयो लपडे
लफडे लय होते ह्याचे.
अरे काय पण नका बोलत जाऊ
लपडे
का रे खरं बोललं किती राग येते झोंबत आहे.
तोंडाला येईन तसं. काय खरं बोलल्या म्हणजे? अरे माणसाला जे असून ते बोला माणसाने.
अहो फोनवर बोललंच ना आता ह्याने किती लेंड्या खाल्ल्या ती मलाच माहिती शेळ्याच्या.
शेळ्याच्या लेंडे बी काय खाता? हाय का येड्यावानी काम करता? किती लपडे होते?
हा
अरे काय पण सांगताय ती, आपल्या
मला ह्यांच्यासोबत
का रे
दोघात भांडणं लावतोय ती,
राहायचं नाही, मला ह्यांच्यासोबत राहायचं नाही.
का खरं बोललं,
हा
भांडणं लावून देत ती, भांडण नका लाव तू
खरं बोललं की
मला राहायचंच नाही, मला नांदायचंच नाही आता, मला जायचंय.
चला मी आहे.
चला
इकडं हो.
शेळ्या राखायच्यात माझ्या, शेळ्या राखायच्यात माझ्या.
शाळे शाळे राखायला.
पण खरंच वहिनी बरं का,
तुम्ही कम पोरींला बोलता माझ्या परत?
कुठं बोलतोय काही सांगतोय, भांडण लावून द्यायचं आपल्या दोघात, तुला माहिती नाही का?
तुम्हाला पोरी खरं बोलत होत्या का तुम्हाला पोरी?
अरे नाही बोलत बाबा, तुला माहित नाही का?
मग तुमचा माझा विश्वास नाही.
तुमच्यावरच सगळा विश्वास
हा
हा म्हणजे
आहे, ह्यांच्यावरच
नाही नाही
हा त्याचा विश्वास पण माझ्यावर नाही का?
ह्यांच्यावरच विश्वास आहे.
नाही खरंय का नाही?
तुमच्या विश्वासच राहिला नाही.
हा हा खरंय तुझं बाबा.
तुम्ही पोरींला बोलत होता, बोलत होता.
ऋषा
मोबाईल बी चेक करू देत नाही तुम्ही तुमचा. मला मेळ काय आहे तुमचा?
त्यात आहेच काय म्हण, इंस्टाग्राम आणि युट्यूब आणि दुसरं काय तो.
हाय इंस्टाग्राम तर कुठाने करताय? मला इंस्टा मधलं एवढं सध्या येत नाही भाऊजी, काय सांगू मी तुम्हाला.
मी शिकवेन ना.
हाय ना, मला सगळं शिकवा.
हा पण ह्याचं लफडं होतं,
त्यांचं
अरे काय पण नका बोलू तू, भांडण लावून देतो घरात आता तू.
लपड होत, लपड होत ना.
भांडणं लावून द्यायचं काय ह्यात?
कुठं लपड होत?
जर माणूस खरं सांगत असलं समोरच्या व्यक्तीला राग येतो का नाही?
हा येतो येतो ना.
याला राग येतोय,
हे मग अजिबात राग नाही आला आणि मी केलं नाही तसं.
तुला राग येतोय.
मोबाईल चेक करू द्या बरं तुमचा.
बरं बघ ना, तेव्हा ते बघ
ख्यापास तोंड आहे ती देऊन टाका, देऊन टाका ती.
मीच काय पटवून दे, काही बोलतोय ती भांडण लावून
हा असं पात्रात पडून
हाय
देतो घरात तुला.
घेतलंय गाडी, अरे मी का गाडी दिली
तुम्ही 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 नाही ना आलात तुम्ही.
ही बोकड आणि बोकड असं मारणार आहे एक दिवस बांधून.
मला तर वाटतं तुमचाच गळ्याचा जीव घ्या. तुम्ही गाडी कायला दिली?
मला काय माहिती येऊ असं करीन
जीव घेतला तुमचा त्यांनी.
कोणी
तुम्ही गाडी देऊन
बोकड.
कसा जीव घेतला बा मी आता?
रडता का काय तुम्ही?
नाही मी कमन रडू आता, मी
तुम्ही रडता का माझ्यासोबत?
हा तुमच्या रोज रोज.
सगळ्यांना रडायला लागले.
नका रडू, मला बेकार वाटते.
बर बरं ही त्याला सांगा.
हा पोरींला बोला तर मला तुमच्यासोबत स्पष्टपणे राहायचं नाही.
अरे पोरींसोबत कुठे बोललोय? काही नका चावळत जाऊ तू.
काय ती काय नाव आहे ती, काय नाव होतं काय की काल घेतलेलं?
काय ती हाय ती
ती शीतल होती, शीतल
कोमल म्हणता म्हणता साक्षी म्हणते तर
नाही नाही शीतल होती ती,
शीतल होती का? हा अयो वडापाव होता म्हणजे
भली ढोली होती, कवळी तर बसत नसत का
कवळी कच दिसत बी नसन.
कोणता वडापाव काय?
काय झाडे झाडे पोरी सोबत प्रेम करता काय? मी भारी असतानी.
अरे काय पण नका बोलू, काही नका बोलत जाऊ तू.
हा काही नको बोलत जाऊ.
हा तुला काम धंदा आहे का नाही तुला?
वडापाव पुन्हा.
हाय की बोकड सांभाळतोय
हा बोकड संपलं मी तर तू गाडा लावून देतो
पर मी नाही ना काय करीत ह्यांच्या सोबत ना.
नाही.
का?
हा हा
अहो
हा
तुम्ही मला जीव लावता ना,
आलंय शेळीपेक्षा जास्त लागली.
म्हणजे तुम्ही मला शिळीत नेलाय का?
नाही नाही ती कसं आता मी एकटा असला मला शेळ्या जपावच लागत तेवढ्या.
आपण ना आपण जायचं बाहेर निघून बरं का कुठंतरी, ते सगळं विकून टाकायचं आणि घर बांधायचं
हा बर त्याला सांगा तुम्ही. ती शीतलीच ऋषा सांगून टाकला का तसं
सोडून.
काय तर काय काय
नको एखाद्याच्या मनात आडी ठेवू जाऊ.
हा ती शितली शितली
काय?
शीतली ती ती शीतली नव्हती का ती
हा हा
कवळीत बी येत नव्हती का अशी?
सांगून टाकलं, कवळी तर येत नव्हती.
अरे कोणची शितली? मी ओळखीत आहे की त्याला, ते माझ्या ओळखीत ना पाळखीची.
किती लपडे होते माया लग्नाच्या, आपल्या लग्नाच्या आधी. इतकं माहित होतं तरी का माझ्याकडे पाठवलं होतं तुमची गाडी घेऊन?
सगळं खरं खरं
ही गिफ्ट बी कोणीतरी दिलंय वाटतं.
असली कसली काय माहिती. अरे लग्नात घेतलंय,
अयो
काट नाही
लग्नात जमायच्या आधी घेतलंय ते.
नाही नाही नाही.
लग्न जमायच्या आधी घेतलंय ती, घेतलंय.
हा म्हणजे 100% गिफ्ट कोणीतरी दिलंय.
नाही बाबा,
हसतोय हसतोय हसतोय.
हसतय बी, हसतय बी.
नाही रे, नाही बाबा, नाही नाही.
हाय कोणीतरी हाय ना? आता नाही नाही हसतय बी पुन्हा. मला राहायचंच नाही या माणसा बरोबर.
चला ऋषा
मी म्हणते
काय?
खरं खरं सांगून टाक काय ती.
अरे नाही, मी काय हे करू आता मग?
तुम्ही मित्र मित्र संग होतात.
माझं लबड बिबड काय नाही.
मी होतो. हा.
तुम्ही तर सांगत होता ते रातचं भेटाय बी जात होतं मला.